मला कधी कधी वाटतं मी जास्त बोलत नाही ना, असं होतं. तर अंबर आणि गगन, गगन हे निळं असतं आणि अंबर हे केशरी असतं. म्हणजे अरुणोदय वेगळा आणि सूर्योदय वेगळा. सूर्य नसताना जी आभा येते, आभा म्हणजे प्रकाश, तो अरुणोदय. हां, त्यामुळे टळटळीत माध्यान्ह असेल तर त्याला आपण म्हणतो मार्तंड. आपण असं नाही म्हणत पूर्वेवर मार्तंड उगवला, असं नाही म्हणत ना. हां, त्यामुळे हे वेगवेगळे अर्थ जे आहेत ना, काय माहिती आहे का, आपण ना नुसतं अभंग वाचतो, त्याला शब्दार्थ तर असतोच. शब्दार्थ ही पहिली पायरी आहे जे मास्तर शिकवतात शाळेत, शब्दार्थ असतो, पण त्याच्यानंतर भावार्थ येतो, भावनेला काय जाणवलं, त्यानंतर मतितार्थ येतो, मतीला काय जाणवलंय.
अरे वा.
म्हणजे भावार्थ आणि गर्भ मतितार्थ याच्यामागे दडलेला जो असतो त्याला म्हणतात गर्भितार्थ.
अरे वा.
हा गर्भितार्थ ज्याला कळतो तो खरा रसिक. आणि त्यामुळे तुम्ही सगळेजण असे छान बसलेला आहात ना, तर मगाशी हिने एक ओवी सांगितली ना, बालक बोबडा बोली चाले वाकडा विचुकी पाऊली, ते चोच करुणी माऊली रिजवी जेवी.
हा.
नवव्या अध्यायामधली ओवी आहे ज्ञानेश्वरांची. बालक बोबडा बोली चाले वाकडा विचुकी पावली. तो कसा धनधन धनधन येतो, कुठेही जातो, भिंत कळत नाही त्याला आणि खोली कळत नाही. त्यामुळे तो बा पण आई त्याला म्हणत नाही बोबडा काय बोलतो, हा शुद्ध भाषा येत नाही का, असं बोलत नाही. तर कुठली आई असं नाही ना म्हणत की राजपुत्रा भोजनासी. आईची भाषा इतकी सुंदर मराठी असते ना, ती काय म्हणते माहिती आहे, गधड्या गिळ. हा सगळ्यात सुंदर मराठी भाषा
गदड्या गिळ.
हे कळतं. म्हणजे अशा अनेक गोष्टीतून आपल्याला असे अर्थ उलगडत जातात आणि ते फार महत्त्वाचं आहे. तर घोंगडी जशी उलगडते ना तसे अर्थसुद्धा उलगडले जातात आणि काही काही वेळा लगडले जातात.
अरे वा वा.